Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
अत्यंत दुर्दैवी दुर्घटना सुरगाणा तालुक्यातील पार नदीवरील खिरपाडा ते पाचविहिरा, वांगणपाडा ते टोकर दहाड इथं पुलाअभावी भेनशेत येथील खोबळा डिगर इथं घडली आहे. पोलीस पाटील रमण गबाले यांनी माहिती दिली की आपल्या भावी आयुष्याचा जोडीदार शोधण्यासाठी खोबळा दिगर येथील वसंत सुरेश मासी वयवर्ष 21 हा युवक मुलगी बघण्यासाठी खोबळा दिगर येथून नदीच्या पलीकडे जवळच असलेल्या गुजरात राज्यातील केळधा इथं बुधवार 28 रोजी निघाला होता. आपली दुचाकी भाटी इथं पार नदीच्या तीरावर उभी करून पार नदी पार करत असताना नदीच्या वरील भागातील जाहुले, मोदळपाडा, कळमने, शिवशेत, आंबे, शेपुझरी या भागात जोरदार पाऊस झाला होता. पुराचा अंदाज न आल्याने पाय घसरून नदीच्या पाण्यात पडल्याने तो पुराच्या पाण्यात वाहून गेला. भाटी येथून 4 ते 5 किलोमीटर वाहून गेल्यावर 4 दिवसापासून बेपत्ता असलेल्या युवकाचा मृतदेह वांगणपाडाजवळील खोदडा डोहाजवळील नदीपात्रातील वाळूत 31 ऑगस्ट रोजी त्याचा मृतदेह आढळून आला. 4 दिवसापासून वसंत घरी का परतला नाही म्हणून वडिलांनी त्यांच्या नातेवाईक मित्रांकडे चौकशी केली, मात्र तो मिळून आला नाही. कोणाची तरी बेवारस दुचाकी भाटी इथं नदीच्या काठावर लावलेली आहे असं समजले. तरुणांनी मोबाईल ॲपवर दुचाकीचा क्रमांक टाकून सर्च केले असता वसंत मासी असं मालकीचं नाव आले. काहीतरी विपरीत घडले असावे म्हणून नदीच्या काठावर तपास केला असता 5 किलोमीटर अंतरावर वांगणपाडा इथं अनोळखी प्रेत आढळून वाळूवर आले. पाहणी केली असता सदर प्रेत हे वसंत मासी यांचेच असल्याची खात्री पटली. पोलीस पाटील रमण हे गेले. तात्काळ बारे पोलीस यांनी खबर दिली. पोलीस हवालदार के के धूम यांनी पंचनामा केला. प्रेत सडलेले व दुर्गंधी येत असल्याने बारे इथं शवविच्छेदनासाठी आणणं शक्य नसल्याने वैद्यकीय अधिकारी राजेंद्र बोरसे यांनी जागेवर येऊन शवविच्छेदन करून प्रेत नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आले. शोकाकुल वातावरणात अंतिम संस्कार करण्यात आले. यावेळी नागरिक सुरेश इजल, रमेश इजल, वसंत म्हसे, रघुनाथ गोणे, महादू इजल, विजय दोडके, गुलाब दोडके, रघु इजल, यमुना दोडके, आशा इजल, जना दोडके, बायाजी इजल यांनी पूल बांधकाम करण्यात यावा अशी मागणी केली. भारताला स्वातंत्र्य मिळून 75 वर्ष लोटली तरीही या अतिदुर्गम आदिवासी भागात अद्याप तरी आरोग्य, शिक्षण, वीज, दळणवळण या मूलभूत सुविधा पोहोचलेल्या नाहीत. निवडणूक जवळ आली की 5 वर्षांनी राजकारणी येतात, पोकळ आश्वासन देतात आणि निघून जातात, अशा नागरिकांचा आरोप. अगदी हाकेच्या अंतरावर गुजरात राज्यातील सर्व सोयीसुविधा उपलब्ध असलेली गावे टोकरपाडा, पाचविहरा, सुतारपाडा, धरमपूर ही बाजारपेठ असलेली गावे महाराष्ट्रातील वांगणपाडा, शिर्डी भाटी, भेनशेट, खोबळा, सागपाडा, कहांडेपोळ पाडा, वडपाडा ही अतिदुर्गम दुर्लक्षित गुजरातवर सीमेवरील गावे, आदिवासी गावं झगडपाडा, खोकरविहीर, अंबोडे, केळावण, खिरमाणी यांसह 25 ते 30 गावांचा संपर्क पावसाळ्यात पुलाअभावी तुटतो. जीवनावश्यक वस्तूकरता गुजरात राज्यावर अवलंबून असतात. पावसाळ्यात भाजीपाला, दूध उत्पादक शेतकरी जीव मुठीत धरून 1 किलोमीटर अंतर असलेले पार नदीचे पात्र टायरावर बसून पुरातून प्रवास करतात. पूर झाल्यास भिवतास धबधबा इथं गुजरात राज्यातील पर्यटकांचा ओढ वाढू शकतो. अनेक वर्षापासून खिरपाडा ते पाचविहार इथं गुजरात महाराष्ट्र जोड पुलाची मागणी. अजून सरकार किती आदिवासींचे जीव घेणार? मायबाप सरकार आता तरी पूल बांधा अशी आर्त हाक नागरिकांनी दिली आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी रतन चौधरी, सुरगाणा.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.